Mumbai Goa highway हा महाराष्ट्रातील एक असा मार्ग आहे ज्याचं काम गेल्या तेरा वर्षापासून रखडलं आहे. निवडणुकीच्या दरम्यान मुंबईमध्ये नुकत्याच झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये राज ठाकरेंनी सुद्धा या हायवेची मागणी केली होती. एका बाजूला इतर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं वेगात चालू असताना हा एक हायवे इतकी वर्ष का पूर्ण होऊ शकला नसेल हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मुंबई गोवा या दोन ठिकाणांना जोडणारे कितीतरी मार्ग आहेत, पण कोणत्याही मार्गाने लवकरात लवकर पोहोचणं शक्य होत नाही. मुंबई ते गोव्याच्या दरम्यान नॅशनल हायवे सहासष्ट सुद्धा आहे, पण त्यावरच्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना त्रास होतो. याच नॅशनल हायवेला एक्सपांड करून फोर लेन बनवण्याचं प्रोजेक्ट वर्ष दोन हजार अकरामध्ये सुरू करण्यात आलं होतं, ज्याला मुंबई गोवा हायवे असं म्हटलं गेलं, पण ते काम आजही प्रायोरिटीवर पूर्ण होताना दिसत नाही. नॅशनल हायवे सहासष्ट हा महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या चार राज्यांना जोडतो. त्यामुळे वेस्टर्न घाटाचा हा एक मुख्य हायवे मानला जातो. नवी मुंबईजवळच्या पनवेलपासून पेण, महाड, चिपळूण, लांजा, राजापूर, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, पणजी, कारवार, उडुपी, मँगलोर, कन्नूर, इडापल्ली आणि तिरुवनंतपुरमला टच करून कन्याकुमारीपर्यंत पोहोचतो. वर्ष दोन हजार अकरामध्ये ह्याच हायवेच्या मुंबई गोवा पट्ट्याला दोन लेनवरून चार लेन करण्याचं काम सुरू झालं होतं, पण ते गेल्या काही वर्षात अत्यंत स्लो पेसने होताना दिसत आहे. राज्य सरकारच्या पी डब्ल्यू डीने आणि एन एच ए आयने म्हणजेच नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाने मिळून मुंबई उच्च न्यायालयाला एक ॲफिडेव्हिटमध्ये आश्वासन दिलं होतं की नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सचं हे मुंबई गोवा पट्ट्यातील काम डिसेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत पूर्ण होईल. पण या डेडलाईनपर्यंत काम होऊ शकलं नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा डिसेंबर दोन हजार बावीसची नवीन डेडलाईन तयार करण्यात आली. खासदार नितीन गडकरी यांच्या म्हणण्यानुसार अजून दोन वर्षात रोडचं काम पूर्ण होईल असं सांगण्यात आलं होतं. त्यावेळेसचे मंत्री अशोक चव्हाण यांनी सांगितल्याप्रमाणे हे काम किमान दोन हजार तेवीसपर्यंत तरी पूर्ण होईल अशी अपेक्षा होती. त्यांनी सांगितल्याप्रमाणे फॉरेस्ट लँड ॲक्विजिशनच्या कम्पेन्सेशनमुळे हे प्रोजेक्ट डिले होत असल्याची माहिती मिळाली. सोबतच त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की या रस्त्याचं काम अकरा पॅकेजेसमध्ये करण्याचं ठरवलं असून सदुसष्ट टक्के काम पूर्ण झालेलं आहे. पण परशुराम घाट अडवली, अडवली संगमेश्वर, संगमेश्वर लांजा असे काही पट्टे अजूनही पूर्ण झालेले नाहीत. या प्रोजेक्टची एकूण लांबी चारशे एकाहत्तर किलोमीटर एवढी आहे. त्यापैकी जवळपास दोनशे सत्याहत्तर किलोमीटरपेक्षा जास्त लांब रस्त्याचं फोर लेन एक्सपान्शन करण्यात आलेलं आहे. अंदाजे अजून दीड दोन वर्षात हा रस्ता पूर्ण होण्याचे चान्सेस आहेत. या रस्त्यासाठी एकूण बजेट तेरा हजार तीनशे ब्याण्णव कोटी आहे. या रस्त्यासाठी एक लाख सात हजार तीनशे पंचेचाळीस लाख झाडांची कत्तल करण्यात आली होती आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या गाईडलाईन्सनुसार फक्त सव्वीस टक्के प्लांटेशनचं काम सध्या पूर्ण झालेलं आहे. हा रस्ता तयार झाल्यावर इथे ट्रकसाठी lay by lane, bus shelter, rest area, पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि टोल नाक्याजवळ पब्लिक टॉयलेट उपलब्ध होतील. प्लॅननुसार या रस्त्यावर एकूण सहा टोल नाके, नऊ फ्लायओव्हर आणि सत्याहत्तर अंडरपास असतील. सध्या मुंबईपासून गोव्याला जायला तेरा तासांचा वेळ लागतो, तो ह्या रस्त्यामुळे सात ते नऊ तासांइतकाच लागेल.
शिवाय अपघाताच्या प्रमाणामध्ये घट होईल, तसेच रहदारीला सुलभ मार्ग मिळेल. तर ज्या भागामध्ये चार लेन एक्सपान्शन झालेलं आहे तिथे तुलनेने अपघाताच्या आकड्यामध्ये कमालीची घट झालेली दिसून येते. आत्तापर्यंतच्या आकडेवारीनुसार या रस्त्यावर वर्षाला हजारच्या आसपास अपघात होत होते, पण अर्ध्या रस्त्याचं काम झाल्यावर त्यांची संख्या दोनशे दहापर्यंत आल्याची नोंद आहे. या रस्त्याचं काम पूर्ण होणं नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचं आणि फायद्याचं असून सुद्धा हे प्रोजेक्ट डिले होण्यामागे अनेक कारणं दिली जात आहेत. कधी युटिलिटीज शिफ्टिंगमध्ये डिले, कधी फंड्सची कमतरता, तर काही ठिकाणी इको सेन्सिटिव्ह क्लिअरन्समध्ये डिले झाल्याचं सांगितलं जात आहे. कधी रहदारीच्या ओव्हरलोडमुळे तर कधी अतिवृष्टीमुळे सुद्धा काम पुढे ढकलल्याचं सांगितलं जात आहे. आता तब्बल तेरा वर्षाच्या डिलेनंतर किमान पुढच्या दोन वर्षात तरी या रस्त्याचं काम शंभर टक्के व्हावं अशी अपेक्षा आहे.